नमस्कार, मी डॉक्टर अभिजित पाठक, Swasthya Hospital Medical Research Centre Ahilyanagar यांच्या माध्यमातून आज तुमच्याशी संपर्क साधतोय. परवाच एक बातमी ऐकली की जिममध्ये एक चाळीस वर्षाचा तरुण व्यायाम करताना अचानक त्याला हार्ट अटॅक आला, हृदय विकाराचा झटका आला, कार्डियाक अरेस्ट झाला आणि तो मृत झाला जिममध्येच. सो अशा वारंवार बातम्या जेव्हा कानावर येतात तेव्हा हे लक्षात येतं की जेव्हा चाळीसाव्या पंचेचाळीसाव्या वर्षी काही ना काही त्रास सुरू होतो, ब्लड प्रेशर वाढतं, शुगर वाढते, मग अशा वेळेला डॉक्टर सल्ला देतात की व्यायाम सुरू करा. अशा वेळेला काही एन्थुझियास्टिक लोक असतात, ते अचानक जिम लावतात आणि भरपूर व्यायाम करायला सुरुवात करतात की ज्यांना त्यांच्या शरीराला कितपत व्यायाम झेपण्याची शक्यता आहे हे त्यांना स्वतःलाच माहिती नसतं. आणि असा जर जास्त व्यायाम केला गेला किंवा एक्सेस व्यायाम केला गेला, हृदयाची गती खूप वाढत असली किंवा हृदयाच्या स्नायूंवरती खूप ताण येत असला, शरीराच्या बाकी स्नायूंवरती खूप ताण येत असला, तर त्याचं पर्यवसान हे हृदयविकाराच्या झटक्यात होऊ शकतं किंवा कार्डियाक अरेस्टमध्ये होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही कुठलाही व्यायाम, एस्पेशली असे लोक की ज्यांचं वय चाळीसच्या पुढे आहे, त्यांनी कुठलाही व्यायाम सुरू करताना त्यांनी जरूर ही काळजी घ्यावी की त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा की मी अशा प्रकारचा व्यायाम सुरू करतोय, करू का नको करू. त्यामुळे हा सल्ला घेऊन त्यानुसारच तो व्यायाम सुरू करावा आणि मग त्याच्यामध्ये छोट्या छोट्या इन्क्रिमेंट्स कराव्या. म्हणजे दर आठवड्याला एक टक्का दोन टक्का असा जर तुम्ही तो वाढवत नेलात तर या व्यायाम करण्यातली जी सेफ्टी आहे ती राहील, त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही, त्याचा तुम्हाला तुमचं आरोग्य मेंटेन करण्यासाठी एक चांगला फायदा होईल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा. स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे आरोग्यदायी जीवनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.